नमस्कार मित्रांनो, श्रीमंत कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सुजित साठे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. कसं आहे माहिती आहे का, ज्यावेळेस आपण तरुण असतो ना, प्रत्येकामध्ये एक समाजकार्य करण्याची एक आग असते. प्रत्येकाला एक समाजसेवा करायची असते, सोशल सर्व्हिस करायची असते आणि प्रत्येकजण काही ना काहीतरी करण्याचा प्रयत्न करत असतो. काही जण ग्रुप काढतात, काही जण रस्त्यावरती झाडू लावतात किंवा भरपूर प्रत्येकजण ज्याच्या त्याच्या पद्धतीनं कोण कुठं सोशली ॲक्टिव्ह जे मोर्चे वगैरे असतात त्याच्यामध्ये सामील होतो, कोण कुठल्या तरी पक्षात जातो, कोण कुठल्या तरी एखाद्या ग्रुपमध्ये जातो, कोण कुठला सभासद होतो आणि प्रत्येकाचं काही ना काहीतरी चाललेलं असतं. आणि तसंच ज्यावेळेस मी ॲडमिशन घेतलं ना, त्यावेळेस मला एक मुलगा भेटला होता आणि जी समाजसेवा असते ना त्याच्याबद्दल आमचं थोडंसं डिबेट चालू होतं की ॲक्च्युअलमध्ये समाजसेवा काय असते. आणि त्या व्यक्तीचं ठाम मत होतं की समाजसेवा म्हणजे रस्त्यावर उतरणं, आंदोलन करणं आणि त्या आंदोलन करता करता जेलमध्ये जाणं, पोलिसांच्या लाठ्या खाणं आणि ह्या ज्या गोष्टी करतो ना तोच व्यक्ती खरा समाजसेवक. मी त्याला म्हटलं असं काय नसतं ॲक्च्युअलमध्ये समाजसेवा म्हणजे. समाजसेवा म्हणजे काय की ॲक्च्युअलमध्ये एखादं जे फूल आहे ना ते फूल त्याचा सुगंध देतं समाजासाठी नॅचरली. त्याच्या आतमध्ये कुठलंही डिझायर नाही आहे की मला फेमस व्हायचं आहे वगैरे वगैरे, किंवा त्याच्या आतून ते कुठलंही इच्छा नाही आहे की मला समाजासाठी काय करायचं आहे, कारण ते ॲक्च्युअलमध्ये त्याचा जो नेचर आहे की सुहास देणं. आणि मुळात माणसानेही असंच असलं पाहिजे की त्यानं समाजसेवा केली नाही पाहिजे, त्याच्याकडून ॲक्च्युअलमध्ये झाली पाहिजे. ज्यावेळेस तो करतो ना स्वेच्छेने किंवा इंटेन्शनली, त्याच्या पाठीमागचे हेतू वेगळे असतात, इंटरप्रिटेशन होतं, डायल्युशन होतं, त्याच्यामुळे हेतू नसला पाहिजे माणसाकडून, ते नकळत झालं पाहिजे. आता सुधा मूर्तींचं एक उदाहरण आहे, खूप मोठ्या त्यांनी समाजकार्य केलंय. त्यांनी काय कुठल्या आंदोलनात उभारलेत का? पण त्यांचं जे कार्य आहे ते समाजासाठी ॲक्च्युअलमध्ये प्रेरणादायी आहे. सिंधुताई असतील, सिंधुताईंचं कार्य देखील खूप मोठं आहे, ॲक्च्युअलमध्ये खूप मोठं आहे, पण त्यांनी आंदोलन केलंय का असं मी त्याला समजावून सांगत होतो, पण तो व्यक्ती ऐकून घ्यायलाच तयार नव्हता. मी त्याला म्हटलं की माझं पण सोड आणि तुझं पण सोड, आपण एक व्हिडिओ बघूत म्हटलं. त्या व्हिडिओमध्ये काय सांगितलं जातं ते तर बघ म्हटलं. आणि ज्यावेळेस मी त्याला तो एक व्हिडिओ चालू केला ना, एक सेकंदाच्या आत त्याचं रिएक्शन आलं, हे बंद कर मला येत असलं, हे असले लोक फ्रॉड असतात म्हणला, हे फक्त पैशासाठी बोलतात, ह्यांचं सगळं मागून पैशाचं ठरलेलं असतंय, हे उगं लोकाला वेगळं सांगतात आणि जगाच्या पाठीमागं वेगळं बोलतात. आणि ज्यावेळेस मी त्याची ते रिॲक्शन बघितलं ना, मला थोडंसं वाईट वाटलं, हा व्यक्ती असं का वागतोय. म्हणजे माणसाचे जे मतं असतात ना एकदम स्ट्रॉंग असतात की त्याला समोरच्याचं ऐकूनच घ्यायचं नसतं, तो प्रत्येक गोष्टीवर ठाम असतो की मला माहिती आहे तेच योग्य आहे, मी जे बोलतो ना तेच खरं आहे. आणि ज्यावेळेस आपलं असं परफेक्ट एखादं मत बनतं ना त्यावेळेस मग खूप प्रॉब्लेम होतो आयुष्यामध्ये. आपण नवीन काही शिकत नाही, आपण त्या ठरवलेल्याच मार्गाने चालत असतो, त्याच्यामुळे आयुष्यामध्ये भरपूर प्रॉब्लेम्स येतात. आणि अशी लोकं माझ्या आयुष्यामध्ये मला भरपूर भेटतात जे स्वतःच्या गोष्टींना क्वेश्चन करायलाच तयार नाही आहेत, माझंच खरं आहे म्हणून भांडण करतात, कुठल्याही स्तराला जातात, आयुष्यभर अबोला धरतात, पण स्वतःच्या गोष्टीला कधी क्वेश्चन नाहीत करत.
ते चूक की बरोबर हे नंतरची गोष्ट आहे, पण आपण एवढं कुठल्या गोष्टीला जास्त धरून नाही असलं पाहिजे. जर रिझल्ट आपल्या बाजूने आला ना तर it's okay, त्यामध्ये मानायला काय हरकत नाही आहे. पण जर पहिल्यांदाच आपल्या डोक्यामध्ये क्लिअर असेल की जे मी बोलतोय तेच बरोबर आहे आणि मला जे माहीत आहे तेच योग्य आहे, तर मग ते रिलेशन खूप खराब होतं. आणि त्यानंतर माझं त्या व्यक्तीसोबत डिबेट झालं, मला त्या व्यक्तीला नंतर बोलण्याची जास्त इच्छाच राहिली नाही आणि त्याला पण मला बोलण्याची जास्त इच्छा राहिली नाही, कारण मला समजलं की हा फिक्स माइंडसेट आहे, हा बदलणारा नाही आहे, हा समजून घेणारा नाही आहे. त्यामुळे तर आपली टाईम आणि एनर्जी घालवणं खूप चुकीचं ठरेल. त्यामुळे मी त्याला जास्त बोललो नाही. त्यानंतर पण आम्ही एकत्र राहिलो, एकत्र बऱ्याचशा गोष्टी केल्या, पण त्याचा जो माइंडसेट आहे ना तो फिक्स आहे. तो नवीन गोष्टी ॲक्सेप्ट करत नाही आहे किंवा ज्या गोष्टी धरलेल्या आहेत ना त्या गोष्टीला क्वेश्चन करत नाही आहे. आणि आपल्या आजूबाजूला अशी भरपूर लोकं असतात आणि त्यांच्यामुळे आपल्याला त्रास होत असतो, कारण ते त्यांच्या जुन्या गोष्टी किंवा त्यांच्या डोक्यात जे बसले ना त्या गोष्टीला ते क्वेश्चन करायला तयार नसतात. त्यांच्या ज्या व्याख्या ठरलेल्या असतात किंवा त्यांच्या ज्या मान्यता असतात, त्यांचे जी बिलीफ्स असतात ते त्यांचे स्ट्रॉंग असतात. आणि मग तिथून मग ते सगळे प्रॉब्लेम्स व्हायला लागतात आयुष्यामध्ये. मग जे नातं तुटतं किंवा जे खराब होतं ना ते इथून तुटत असतं. आपली बिलीफ सिस्टीम, आपण काय मानतो, त्यामुळे हे जे काय आपण मानत वगैरे जे असतो ना त्या गोष्टीला जर थोडंसं बारकाईनं बघत राहायचं. त्यासाठी एकांत महत्त्वाचा असतो. ज्यावेळेस आपण एकटा असतो ना त्यावेळेस आपण स्वतःमध्ये बघायला लागतो, किंवा ज्यावेळेस आपलं एखादं नातं खराब होतो, एखाद्या व्यक्तीला आपण एखादी गोष्ट बोलतो त्यावेळेस आपण काय बोलतोय, जे बोलतोय तो सोर्स कुठून येतोय, ह्या सगळ्या गोष्टीकडे आपलं लक्ष असणं खूप गरजेचं असतं. नाहीतर खूप मोठे इश्यूज होतात. आणि एकदा जर का आपली इमेज बनली समोरच्याच्या मनामध्ये की हा व्यक्ती अशा अशा प्रकारचा आहे, मग समोरचा व्यक्ती आपल्याला कधीच समजून नाही घेत. त्यामुळे कधी फिक्स नाही राहायचं, ओपन राहायचं. आपण चुकीचे पण नाहीत आणि आपण बरोबर पण नाहीत. ज्यावेळेस आपण असं जगायला लागतो ना मग आपल्यासोबत लोक जॉईन होतात. आता काल परवा मी पुण्याला गेलतो, तिथे एक व्यक्ती मला भरपूर वेळ काही गोष्टी सांगत होता. म्हणजे जे काय आपल्या आजूबाजूला सगळ्या गोष्टी घडत आहेत दिल्लीपासून ते गावापर्यंत जे काही सगळं चालू आहे, राजकीय असेल, सामाजिक असेल किंवा बऱ्याच गोष्टींचं आमचं चर्चा झाली. तो व्यक्ती मला भरपूर गोष्टी सांगत होता, मी त्याला ऐकून घेत होतो. मी त्याला जज नाही केलो की तो चुकीचा आहे, तो बरोबर आहे. त्याची तो मत मांडत होता. मी त्याला असंही म्हटलं नाही की तू जे बोलतोय तो चुकीचा आहे वगैरे वगैरे. ॲटलिस्ट आपल्याकडे ते ऐकण्याची कॅपॅसिटी तरी असली पाहिजे. मी जर त्याला म्हटलं की नाही तो बोलतोय ती चुकीचं आहे, मग नातं खराब झालं. जर ॲक्च्युअलमध्ये त्याचं जर चूक असेल ना तर बोलण्याची पण एक टॅक्ट असते. त्या ठिकाणी आपण त्याला नम्रतेनं सांगायचं असतं की मला असं वाटतंय की असं पण असू शकतं, पण नाही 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 तू बोलतोय ती चुकीचंच आहे, तू वेगळा विचार करतोयस किंवा मी म्हणतोय तेच खरं आहे. ज्यावेळेस आपण असं फिक्स असतो ना मग कुठलंही नातं आपल्यासोबत घट्ट नाही होत. मग आपल्यासोबत आपल्यासारखेच जॉईन होऊ लागतात, मग आपली एक कम्युनिटी बनायला लागते. आणि असे गट भरपूर आहेत सध्या समाजामध्ये.
तुम्हाला लक्षात येईल. त्यामुळे ना कधी पण आयुष्यामध्ये जर ग्रोथ करायची असेल, आयुष्यामध्ये जर पुढे जायचं असेल ना, तर तो क्वेश्चनिंग माइंडसेट आपल्यामध्ये असणं खूप महत्त्वाचं आहे. आपण प्रत्येक गोष्टीला समजून घेण्यासाठी, जाणून घेण्यासाठी क्युरियस असणं खूप महत्त्वाचं आहे. त्यावेळेसच मग आपल्या आयुष्यामध्ये ग्रोथ होत असते. नाहीतर अदरवाईज मग आपण किती जरी भांडलो, किती जरी सगळ्या गोष्टी करण्याचा प्रयत्न केला तरी दुःख आपल्यालाच भेटतं, आपलं रिलेशन चांगलं होत नाही, आपल्याला आपल्यासारखेच भेटत जातात. त्यामुळे आपली जी मान्यता असते ती आणखी स्ट्रॉंग व्हायला लागते. आणि जे ॲक्च्युअलमध्ये जे खरं सत्य असतं, जे ॲक्च्युअलमध्ये जे रिअल आयुष्य असतं ते आपल्याला कधी जगायला नाही भेटत, बघायला नाही भेटत. त्यामुळे आपला खूप मोठा लॉस होतो. त्याच्यामुळे जी आपली मान्यता बनत असते ना, त्यावेळेस आपण त्या गोष्टीला क्वेश्चन करणं खूप महत्त्वाचं असतं. एवढं सांगू इच्छितो. I hope की आज माझ्याकडून तुम्हाला बऱ्यापैकी ऐकायला मिळालं असेल. जर तुमचा असा एखादा प्रसंग असेल, तुम्ही जर एखाद्याला समजावून सांगताना तो जर व्यक्ती ऐकत नसेल, त्याचीच गोष्ट खरी आहे असं जर म्हणत असेल, तर असे जर प्रसंग असतील तुमच्या आयुष्यामध्ये तर ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकतात. आणि आपला जो आयुष्याचा जो प्रवास आहे त्याला आणखी सुखकर करण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला फॉलो करू शकता, आपले जे चॅनलचे व्हिडिओज आहेत ते बाकीच्यांना शेअर करू शकतात. आणि thank you so much for watching this video. God bless you. Bye.